आषाढी वारी निमित्त श्री क्षेत्र पंढरपूर येथे जात असणाऱ्या शिवचिदंबर महास्वामी यांच्या दिंडी पालखी सोहळ्याला श्री संत बाळूमामा आदमापुर यांच्या मेंढ्याने रिंगण घातले. हा अद्भुत सोहळा येथील भाविकांनी नेत्रदीपक ठरलाय. श्री क्षेत्र ओझर ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारी निमित्त 15 दिवसांचा पालखी दिंडी सोहळा चिदंबर सेवा समितीच्या माध्यमातून तसेच गुरुवर्य उमाकांत भाऊ कुलकर्णी तसेच गुरुवर्य ताईंच्या माध्यमातून गेले 9 वर्षापासून संपन्न होतोय. या महास्वामींच्या दिंडी पालखी सोहळ्यात सर्व तरुण पिढी सहभागी होत असून स्वामींच्या कार्यातून तरुण पिढीत आध्यात्मिक गोड वाढली आहे. मात्र पंढरपूर वारीसाठी निघालेल्या या दिंडी पालखी सोहळ्याला चिलवडी तालुका कर्जत येथे मुक्कामी असणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूर येथील श्री संत बाळूमामा यांच्या मेंढ्यांनी अचानकपणे रिंगण घालून स्वामींच्या ऐरावत रथाला प्रदक्षिणा घातली. या नेत्रदीपक सोहळ्याचा येथील भाविकांनी आनंद घेतला. न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, आज 24 तास, पिंपळवंडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.